मक्का भाजी, पौष्टिक मका भाजी झालेली आहे. बघू शकता किती छान दिसते आणि खायला पण खूप छान लागते. तुम्ही करून बघा माझी रेसिपी. चला मग तुम्हाला मी दाखवते मक्का भाजीची रेसिपी कशी बनवली ती. नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी मक्या भाजीची रेसिपी दाखवणार आहे. चला मग भाजी बनवायला लागणारे साहित्य. हा मक्का आहे, एक मक्का घेतलाय मी सोलून आणि स्वच्छ धुवून घेतलाय. मसाला, हळद, गरम मसाला, जिरा, कढीपत्ता, तेल, मीठ, कोथिंबीर, वाटण, टोमॅटो आणि कांदा. चला मग आता आपण सुरुवात करू. कुकर ठेवलाय, कुकरमध्ये मी तेल टाकते, जिरा टाकून घेऊ. आणि हा कढीपत्ता मी कापून घेतलाय. कढीपत्ते पानं ना मोठी होती म्हणून मी कापून घेतले. कांदा बघा मी लसूण चेचून घेतलेला आहे, मगाशी तुम्हाला दाखवायला विसरली. आणि कांदा आता आपण व्यवस्थित ढवळून घेऊ. याच्यात आता टोमॅटो टाकून घेऊ. हे टोमॅटो पण आपल्याला शिजवायचे आहेत कांद्याच्या बरोबर. हे बघा कांदा आणि टोमॅटो शिजलेला आहे. लगेचच आपण याच्यात मसाले टाकून घेऊ. हे हळद, हा घरचा मसाला आगरी कोळी, हा थोडा गरम मसाला. याला पण आपण ढवळून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे याच्यात. पाणी टाकलंय मसाला आपला चिपकत नाही आणि मसाला पण शिजून जाते पाणी टाकल्यावर. तुम्हाला टोपात करायचं असेल तर तुम्ही टोपात करू शकता, घाई गडबड असेल तर कुकरमध्ये करू शकता. कुकरमध्ये दोन मिनिटात आपली भाजी लवकर शिजून जाते म्हणून मी कुकर घेतलाय. चला मग आता मक्का टाकून घेऊ. हा मक्का असा सोलून घ्यायचा, मस्तपैकी धुवून घ्यायचा. मक्याची भाजी खाल ना तुम्ही तर खातच राहील राल, अशी भाजी लागते मस्त. मुलं तर एकदम आवडीने खातात मक्का भाजी. याच्यात आता मी पाणी टाकून घेते.
याच्यात मी अजून पाणी टाकते शिजायला. मका कसा शिजला का मस्तपैकी भाजी एकदम चव लागते शिजल्यावर. आणि लगेचच वाटण टाकून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि एकदा असं ढवळून झाकण लावायचा आणि दोनच शिट्ट्याने मका भाजी आपली तयार होईल. टोपात घातल्यावर कसं सारखं सारखा टोपात बघायला लागते. कुकरला घातलं का सगळं वाटण मीठ सगळं एकदाच टाकून द्यायचं. आता दोन शिट्ट्या झाल्या का आपण बघू. चला आता आपली मक्का भाजी झालेली आहे. शिट्टी काढून खोलून बघायचं आहे. शिट्टी काढल्याच्या नंतरच खोलून बघायचं आहे. आता बघू आपली मक्का भाजी कशी झाली आहे. हे बघा, मस्तपैकी आपली मक्का भाजी झालेली आहे. चला आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. ही बघा आपली मक्याची भाजी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.